नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. इथे पाहू शकता मी कारल्याची भाजी नाही भजी बनवणार आहे. तर ही कशी बनवणार आहे तुम्ही एकदा जरूर पहा. ही छान अशी कवळी कारली आहे, जास्त निबार नाही आणि साईजनी पण खूप लहान आहेत, पाहू शकता. ह्याच्या छान अशा चकल्या करून घ्यायच्या, एकदम पातळ अशा. आणि या चकल्यांमध्ये जर का थोडंसं बी वगैरे असतील तर ते बी आपल्याला काढून घ्यायचे आहेत आतमधनं. हे पहा, मी एक अर्ध जर बी असेल तर ते काढून घेतले त्या चकलीसोबत. आणि ही किती पातळ कट केली ती पण तुम्ही पाहू शकता. ही पातळच कट करायची, थोडीशी जाड नको आहे आपल्याला. इथे पहा, ह्या बिया अशा काढल्यात मी. आणि ही पहा, ही एकदम कवळीच बी आहे, भाजीत असेल तर चालते, पण भाज्याला आपण अशा बिया काढून घेतल्यात मी. हे पहा, ही अशी चकली इतकी पातळ केलेली आहे. आता हे ह्याच्यासाठी मी काय करायचं तुम्हाला सांगत आहे. हे पहा, हे जे मीठ आहे हे मीठ आता आपण ह्याच्यामध्ये कालवून घेणार आहोत. म्हणजे भजी बनवायची जी प्रोसेस आहे, म्हणजे मी कसं बनवते ते मी तुम्हाला सांगत आहे. तुम्ही पण असं एकदा करून पहा. कारल्याची भजी खूप छान होतात आणि कडू पण लागत नाही. थोडंसं कडू लागतात कारण ते कारलंच आहे. कारलं कडू, कारलं तुपात घोळलं साखरात घोळलं तरी ते कडू ते कडू, ते म्हण तर आहेच ना, पण थोडंसं कमी होतं कडू. आता हे जे मीठ आहे आणि खूप सारं मीठ लावून घ्यायचं, अगदी थोडंसं नाही, जास्त मीठ लावायचं. आणि हे दिवसभर असंच भिजत ठेवायचं. रात्री ठेवलं सकाळपर्यंत तरी चालेल किंवा सकाळी ठेवलं संध्याकाळपर्यंत तरी चालेल. आणि मग हे छान धुवून घ्यायची कारली. मी आता हे 2-4 पाण्याने ती कारली धुवून घेतलीत आणि तिथं साईडला ठेवलेली आहेत, म्हणजे ते मिठाचं पाणी पूर्ण धुवून घेतलं आहे आणि त्याचा कडूपणा पण आता कमी झालेला आहे. पाहू शकता, धुवून साईडला ठेवलेत. आता मी इथं बेसन पीठ घेतलं आहे पावशेर आणि मी कसं बनवायचं ते तुम्हाला सांगत आहे. आणि सगळ्यांनी प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. हे पहा, हा जो ओवा आहे हा हातावरती चोळून मी थोडासा त्याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आणि आता ही बडीशाप आहे, तसे तर ही बडीशाप तुम्ही थोडी थोडी मिक्सरला भरडून टाकली तरी चालेल, मी तशीच टाकते आता, माझ्याकडं नाही आहे भरडलेली म्हणून. आणि छान लागते ती पण खायला अशी चवीला. आणि ही हिरवी मिरचीचा ठेचा आहे, ह्याच्यामध्ये मी जिरं, मिरची आणि थोडंसं मीठ असं वाटून घेतलेलं आहे. आणि ही मिरची तिखट नाही आहे बिलकुल. तर मी हे मिरचीची पेस्ट बनवली, 1-2 चमचे टाकते. तुमच्याकडं नसेल तर तुम्ही लाल तिखट टाकलं तरी पण चालू शकतं. हे पहा, आता ही छान ही पेस्ट ह्याच्यात टाकते मी मस्त अशी भज्यांसाठी. आणि हे पीठ आपल्याला कालवायचं आहे. इथे पाहू शकता कसं मी ह्याच्यामध्ये टाकलं आहे ते. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ, हळद हे पण टाकून घ्यायचं आहे. हे पहा, आणि हे पीठ छान कालवून घेणार आहे मी.
आता मी हे पीठ कालवून घेते. हाताने छान कालवलं जाईल तर हातानेच कालवते. आता हे चमच्याने काय होत नाहीये. थोडंसं गोल गोल करून मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे पहा, आता हे एक ग्लास पाणी आहे. हे थोडं थोडं पाणी टाकून मी हे पीठ कालवत आहे. छान असं कालवून घेते थोडंसं. आणि तुम्ही नुसतं डाळीच्या पिठाचे भजे बनवलेत कारल्याचे तरी चालेल. आणि थोडंसं कडक होण्यासाठी त्याच्यामध्ये एक दुसरं पीठ वापरायचं आहे आपल्याला. इथे पहा, एक वाटी मी हे पीठ कसं झालंय पाहू शकता. आणि एक वाटी मी हे गव्हाचं पीठ घेतलंय. तुमच्याकडं जर तांदळाचं पीठ असेल किंवा मैदा असेल तर तुम्ही ते पण घेऊ शकता, पण माझ्याकडं तांदळाचं पण नाही आणि मैदा पण नाही, तर मी आता गव्हाचंच पीठ टाकणार आहे. आणि काय नाही, गव्हाचं टाकलं तरी पण छान होतं, कारण मी बनवलं त्यामुळं सांगते. हे पहा, आता हे मी सगळं पीठ एकत्र छान एकजीव करून घेतलंय आणि एक ग्लास पाण्यामध्येच हे सगळं करून झालेलं आहे. एवढ्या सगळ्या पिठाला एक ग्लास पाणी लागले. आणि ह्या पिठाची कशी कंटशी पाहू शकता, पण ह्यात थोडंसं अजून पाणी आपल्याला टाकावं लागणार आहे असं मला वाटतं, खूप घट्ट वाटतंय. हे पहा, आता हे छान असंच पीठ कालवून ठेवलं आहे आणि ह्याच्यामध्ये मी काय सोडा वगैरे काय नाही टाकलेलं, कारण आपल्याला कडक व्हायला हवी आहेत भजी. आता हे सगळं पहा, ह्याचं सगळं पाणी चांगलं निथळलेलं आहे. आणि इथं पहा, मी कढईमध्ये तेल ठेवलं आहे आणि तेल थोडं कमीच ठेवलं आहे, कारण कारल्याची भजी काही जास्त कोण खात नाही. आपण थोडीशी खाण्यासाठी मी थोडीशी बनवणार, ह्यातली अर्धीच बनवणार आहे आणि अर्धं कारल्याचं तसंच भाजीला ठेवणार आहे. हे पहा, आमच्या इथं कारल्याचं कोण जास्त खात नाही, मलाच आवडतं. आता मी हे अशी काटे चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही ह्याच्यामध्ये हे कालवून असं ठेवू शकता आणि पीठ थोडंसं अजून पातळ पण करू शकता किंवा असं घट्ट ठेवलं तरी पण चालू शकतं. हे पहा, असं ह्या थोड्याशा तेलावरती आपल्याला ही भजी सोडून घ्यायची आणि तेल मापातच गरम असायला पाहिजे, जास्त जर गरम झालं तर ते जळतात. मला वाटतं माझं तेल थोडंसं जास्त गरम आहे त्यामुळं खूपच, आणि हे टाकायला पण वेळ लागतोय. थोडासा गॅस बारीक केलाय पण आधीच तेल जास्त तापलेलं आहे माझं, त्यामुळे थोडीशी काळी झाले त्या खालनं, हे पाहू शकता. आणि बाकीचे टाकून होईपर्यंत पलटायला उशीर लागतोय. हे पहा कसे झालेत काळे. पण पहिल्या बारीने बनवलं असंच होतात, दुसरी तिसरी बॅचला जसं जसं आपण बनवल तसं तसं छान व्हायला लागतात. आणि पाहू शकता किती छान फुगलेत हे भजे आणि हे गार झाल्यानंतर ना छान कडक होतात. मी तुम्हाला दाखवते पण एक तोडून, खाताना छान कुरकुरीत लागतात. आणि बारीक गॅसवरती ही भजी भाजायचे म्हणजे आतपर्यंत छान शिजलं जातं, म्हणजे कसं ते कारल्याचा जो काप आहे तो आतमध्ये शिजतो. तर ते पहा, मी आता परत एक बॅच बनवून घेते आणि आधीची बॅच म्हणजे थोडीशी करपली पण आहे. हे पहा, म्हणजे जास्त नाही पण थोडीशी ही झाली आहे. आता हे काढून घेऊया आपण ह्याच्यामधनं. आणि ही भजी खूप छान लागतात सॉस बरोबर किंवा अशी तुम्ही कोरडी किंवा भाजी म्हणून पण खाऊ शकता. हे पहा, आता मी दुसरी बॅच पण करून घेतली आणि छान आपली भजी तयार झालेली आहे. तुम्हाला एक भजी दाखवते मी. हे पहा किती मस्त टमटमीत फुगलेले आहेत. आणि हे मी आता एक फोडून पण दाखवते तुम्हाला. हे बघा कसं झालंय मस्त असं आतमधनं शिजलेलं पण आहे. आणि हा पापुंद्रा पण पहा, आणि अजून गार झाल्यावर छान कडक होतात हे. हे पाहू शकता. आणि किती छान लागतात ते आपण हिरवी मिरची वगैरे टाकल्यामुळे किती सुंदर झाल्यात. सर्वांनी प्लीज लाईक करा आत्तापर्यंत व्हिडिओ जर बघितला असेल तर.